नमस्कार मित्रांनो, आज आपण महा TET आणि टेटसाठी जो काही महत्त्वपूर्ण गणित असतात ते आपण आजच्या या सेशनमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, हे क्वेश्चन्स परीक्षेला हमखास विचारले जातात. ठीक आहे, त्यासाठी बघा तर काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये, व्यवस्थित प्रश्नाचं रीड करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण एक्सप्लेन करायचं आहे. ठीक आहे, तर आता बघा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे. तर सुरुवातीला आपण प्रश्न वाचून घेऊ आणि त्याच्यानंतर व्यवस्थित आपण एक्सप्लेन करू. आणि मित्रांनो बघा, आता क्वेश्चन तुम्हाला खूप लेंदी दिसत असेल, परंतु बघा मी तुम्हाला एकदम शॉर्टकट ट्रिक सांगणार आहे, जे की काही सेकंदात आपण ॲक्युरेट आन्सर काढू शकतो. ठीक आहे, एका स्टेपमध्ये आन्सर निघते. बघा प्रश्न काय दिलेला आहे, एक काम काही मजूर काही दिवसात पूर्ण करतात. जर मजुरांची संख्या 2/3 पट केली तर तेच काम पूर्ण करण्यास दिवसांची संख्या पूर्वीच्या संख्येच्या किती पट होईल? प्रश्न समजून घ्या. आता बघा मी तुम्हाला एकदम शॉर्टकट ट्रिक सांगणार आहे. तर काय बघा, संख्या किती आहे बघा, 2/3 पट. मग 2/3 पट आपण या ठिकाणी लिहून घेतले, किती, 2/3 पट. मग 2/3 पटचे काय करायचे, अशा टाईपचा प्रश्न आला तर हीच ट्रिक अप्लाय करायची. 2/3 चे काय करायचे, तर याचं उलटं करायचं, म्हणजेच 3/2 करायचं. ठीक आहे, काय करायचं आहे, 3/2 घ्यावे. ठीक आहे, आता 3/2 घेतलं तर आता पुढे काय करायचं, हा जो 3/2 घेतलेला आहे याला डायरेक्ट सॉल्व करायचं, म्हणजे भागाकार करायचं. 3/2 हे याचा करायचं भागाकार. ठीक आहे, मग आता बघा 3/2 चा भागाकार कशा पद्धतीने करायचं, 3ला सरळ 2ने भाग द्यायचं, तर किती येईल, 1.5 पट येईल, आहे की नाही. म्हणजेच किती, म्हणजे किती, तर 1.5 पट. किती, 1.5 पट. आलं प्रश्नाचा आन्सर, सेकंदात आन्सर आलं, आलं की नाही. बघा प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन आहे, 2021ला विचारलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता, हे शॉर्टकट मेथड आहे. आता बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. आता बघा या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, एक काम काही मजूर काही दिवसात पूर्ण करतात. जर मजुराची संख्या 4/5 पट केली तर तेच काम पूर्ण करण्यास दिवसांची संख्या पूर्वीच्या संख्येच्या किती पट होईल? सेम क्वेश्चन आहे की नाही? हा पण 2018च्या TETमध्ये विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, तर आता बघा याची पण मी शॉर्टकट ट्रिक सांगणार आहे, एका स्टेपमध्ये आन्सर निघतोय. बघा किती पट दिलेला आहे, 4/5 पट आहे, आहे की नाही? 4/5 पटचे काय करायचं तर उलटं करायचं, 5 लिहायचं आहे वरती आणि 4 लिहायचं आहे खाली. काय घेतलं आपण, 4/5 पटचे 5/4 पट घेतले. मग आता हा बघा 5/4 पट आहे, खाली लिहून घ्यायचं, किती आहे 5/4. ठीक आहे, आता यांचा करायचं भागाकार. काय करायचं, भागाकार करायचं. मग भागाकार किती येतो 5/4चा, तर 1.25. किती आला, 1.25 पट आलं. म्हणजे किती पट, किती पट, सव्वा पट आहे की नाही? किती पट येईल, सव्वा पट आला आन्सर, सेकंदात आन्सर आलं, आलं की नाही? ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स ट्रिकी पद्धतीने जर सॉल्व करायची असेल किंवा शिकायचं असेल, ठीक आहे, तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायचा आहे. ठीक आहे, तुम्ही जर अशाच पद्धतीने जर सपोर्ट केलं तर मित्रांनो याच्यापेक्षाही भारी भारी ट्रिक मी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती शिकविणार आहे. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला पुढच्या क्वेश्चनकडे जायचं मग. चला बघा पुढचा प्रश्न काय आहे. एक काम काही मजूर काही दिवसात पूर्ण करतात. जर मजुरांची संख्या 1.1/3 पट केली तर तेच काम पूर्ण करण्यास दिवसांची संख्या पूर्वीच्या संख्येच्या किती पट होईल? आहे की नाही सेम क्वेश्चन? बघा मग या ठिकाणी सुद्धा ट्रिक आपल्याला यूज करायची आहे. तर मग सुरुवातीला बघा पट किती दिलेला आहे, 1.1/3 आहे की नाही? मग याला सॉल्व करायचं सुरुवातीला, आहे की नाही? मग याला सॉल्व कशा पद्धतीने करतो, अपूर्णांकामध्ये लिहायचं आहे. 3चा गुणाकार 1 सोबत केला, 3 1 3, या 3 मध्ये 1 प्लस केलं किती येईल, 4. किती आलं, 4. छेदामध्ये काय, तर हा 3 जशाला तसं लिहायचं. 4/3 आलं की नाही? ठीक आहे, 4/3 आलं तर या 4/3चे काय करायचं, उलटं करायचं सरळ, 3/4 करायचं. क्लिअर आहे? 3/4 घ्यावे. ठीक आहे, आता या 3/4ला खाली लिहून घेऊ आपण.
3/4. ठीक आहे, आता 3/4 लिहिलं तर आता काय करावं लागेल मग भागाकाराची प्रोसिजर. 3/4चा भागाकार केला तर किती येतो मित्रांनो? 0.75. ठीक आहे, 0.75 पट आलं. 0.75 पट म्हणजेच किती, आपण याला काय म्हणतो तर पाऊण पट, पाऊण पट. ठीक आहे, हा पण प्रिव्हियस इयरचाच क्वेश्चन आहे. ठीक आहे, कधी विचारलेला आहे तर 2017च्या TETमध्ये विचारलेला प्रश्न आहे. समजलं सर्वांना? ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघायचा मग. चला जाऊया पुढच्या क्वेश्चनकडे. बघा पुढचा क्वेश्चन काय दिलेला आहे, हा पण प्रिव्हियस इयरचाच क्वेश्चन आहे. बघा याला पण आपण या क्वेश्चनला तर पेन उचलायची सुद्धा गरज नाही आहे. ठीक आहे, तरी पण या ठिकाणी तुम्हाला मी एक्सप्लेन करून देतो. खूप सोपं क्वेश्चन आहे. अशा पद्धतीचे क्वेश्चन परीक्षेला विचारले जातात. ठीक आहे, त्यासाठी कोणताही प्रश्न स्किप करायचा नाही, व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, त्याच्यानंतरच सॉल्व करायचं. बघा आता या क्वेश्चनमध्ये काय विचारलेलं आहे, 5चा घात 0 अधिक 6चा घात 0 अधिक 3चा घात 0 छेदामध्ये 5चा घात 0 गुणिले 6चा घात 0 गुणिले 3चा घात 0 बरोबर के, तर केची किंमत किती? कन्फ्यूज व्हायचं नाही. ठीक आहे, खूप सोपं क्वेश्चन आहे. बघा आता 5चा घात 0 आहे म्हणजे या ठिकाणी कोणती प्रॉपर्टी यूज करू शकतो आपण, तर बघा 5चा घात 0 आहे ना, तर या ठिकाणी कोणती प्रॉपर्टी यूज करायची आहे, तर सुरुवातीला बघा एचा घात 0, एचा घात 0 बरोबर किती येत असते, 1 येतोय की नाही? ठीक आहे, मग एचा घात 0, ए म्हणजे काय तर कुठलाही नंबर जो दिलेला आहे. मग आता या ठिकाणी 5चा घात 0 म्हणजे किती, 1 घ्यावं लागेल, अधिक आहे अधिक लिहिलं. त्याच्यानंतर 6चा घात 0 म्हणजे 1 आणि 3चा घात 0 म्हणजे 1, अधिकला अधिक लिहिलं. आता छेदामध्ये सेमच आहे ना, 5चा घात 0 म्हणजे 1, गुणाकाराचं साईन आहे, गुणाकार लिहिलं. त्याच्यानंतर 6चा घात 0 म्हणजेच 1, गुणाकाराचं साईन आहे, गुणाकार लिहिलं. 3चा घात 0 म्हणजे किती, 1. ठीक आहे, अंशाची करा बेरीज, 1 2 3, 3 छेदामध्ये 1चा गुणाकार 1 सोबत केला तर 1च येईल, नंतर 1चा गुणाकार 1 सोबत केला तर 1च येईल. 3/1 म्हणजे किती, 3. ठीक आहे, आपल्याला विचारलं काय तर के ची किंमत आहे की नाही, मग किती येईल या ठिकाणी, किती येईल, के बरोबर 3. के ची किंमत विचारली ना, तर के बरोबर किती येईल, 3 येईल. क्लिअर आहे? ठीक आहे, चला पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया मग.
बघा, आता या क्वेश्चनमध्ये काय विचारलेलं आहे, पी बरोबर 3, क्यू बरोबर 5, तर पीचा वर्ग वजा 2PQ अधिक क्यूचा वर्ग बरोबर क्वेश्चन मार्क. आता काय करायचं बघा, यामध्ये अतिशय सोपा प्रश्न आहे. सुरुवातीला विचारलेला क्वेश्चन आपण लिहून घेऊ या ठिकाणी. काय आहे, पीचा वर्ग वजा 2PQ अधिक क्यूचा वर्ग. ठीक आहे, जशाला तसं आपण या ठिकाणी लिहून घेतलं. आता काय करायचं, यांची व्हॅल्यू दिलेली आहे बघा. पीची व्हॅल्यू किती आहे या ठिकाणी लिहून घेऊ. पीची व्हॅल्यू आहे 3, नंतर क्यूची व्हॅल्यू किती आहे 5. ह्या व्हॅल्यू काय करायचं, या इक्वेशनमध्ये पुट करायचं. ठीक आहे, आता बघा इक्वेशनमध्ये पुट करत आहोत आपण. पीची व्हॅल्यू किती आहे 3, 3 जशाला तसं लिहिलं, त्याचा वर्ग करावा लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर वजा. ठीक आहे, वजाचं साईन आहे, वजा लिहिलं, 2 जशाला तसं. पीची व्हॅल्यू किती आहे 3, 3 लिहिलं. त्याच्यानंतर क्यूची व्हॅल्यू किती आहे 5, 5 लिहिलं, अधिक आहे अधिक क्यूची व्हॅल्यू किती आहे 5, त्याचा वर्ग करावा लागेल, वर्ग आहे म्हणून वर्ग केलं. आता सॉल्व करता येईल बघा, 3चा वर्ग केला तर किती 9, वजाला वजा 2 जशाला तसं, 3चा गुणाकार 5 सोबत केला, 5 त्रिक 15 अधिक 5चा वर्ग 25. ठीक आहे, आता या ठिकाणी मी 9 जशाला तसं लिहिलं, वजाचं वजा केलं, वजाच केलं, 2 गुणाकारामध्ये 15 म्हणजे 15 दोन्ही 30 येतील, अधिकचा अधिक 25 जशाला तसे. ठीक आहे, आता काय करायचं बघा, अधिक 9 अधिक 25, 9 25 किती होईल, या ठिकाणी सरळ बेरीज पण करू शकतो. 9 अधिक 25, 9 9 5 14 4 हातचा 1 किती आले 34 आले. मग या ठिकाणी मी लिहिलं 34. ठीक आहे, 34, त्याच्यानंतर वजाचं जशाला तसं साईन, हा 30 मी या ठिकाणी जशाला तसं लिहिलं. 34मधून 30 वजा केले किती 4 आलं की नाही. त्या इक्वेशनचा आन्सर किती असेल मग 4 असेल. ठीक आहे, अशा पद्धतीने क्वेश्चनचा ॲक्युरेट आन्सर आपल्याला काढता येतो. ठीक आहे मित्रांनो, क्वेश्चन हे जे बैजिक राशी आहे, हा बैजिक राशीचाच क्वेश्चन आहे ना, तर हे क्वेश्चन खूप सोपे असतात. फक्त आपल्याला काय माहीत असायला पाहिजे, मेथड माहीत असायला पाहिजे, तेव्हाच प्रश्नाचा आन्सर आपल्याला काढता येतो. आणि सेकंदात आन्सर, आता या प्रश्नाला पण पेन उचलायची गरज नव्हती, डायरेक्ट माइंडमध्ये कॅल्क्युलेशन केलं असतं की नाही. ठीक आहे, त्याच्यासाठी काय करावं लागतं, प्रॅक्टिस करावं लागते. प्रॅक्टिस केल्यानंतरच आपल्याला करेक्ट आन्सर काढता येतात. ठीक आहे, क्लिअर आहे आता सर्वांचं? ठीक आहे, आता आणखी पुढचा क्वेश्चन बघूया. ठीक आहे, आपण TETला विचारलेले क्वेश्चनच बघत आहोत. ठीक आहे, त्यासाठी काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायचं आहे. चला पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया मग.
बघा प्रश्न काय विचारलेला आहे, 6ने भाग जाणाऱ्या 3 अंकी एकूण संख्या किती? आता बघा हा प्रश्न अतिशय सोपा आहे. ठीक आहे, हा दहावीला असणारा क्वेश्चन आहे आणि TETला विचारला गेलेला प्रश्न आहे. ठीक आहे, दहावीच्या लेवलचा प्रश्न आहे. आता विचारलं काय, 6ने भाग जाणाऱ्या 3 अंकी एकूण संख्या किती? तर यामध्ये काय आहे, तर फॉर्म्युला आहे. अशा टाईपचे क्वेश्चन्स भरपूर विचारले जातात, तर त्यासाठी फॉर्म्युला पण महत्त्वाचा आहे मित्रांनो. ठीक आहे, काही काही फॉर्म्युले लक्षात ठेवावं लागते. आता काय करायचं मग, या ठिकाणी विचारलं काय, 3 अंकी एकूण संख्या विचारली. ठीक आहे, मग फॉर्म्युला कोणता आहे ते आपण सुरुवातीला लिहून घेऊ. काय आहे बघा, TN बरोबर A plus N minus 1 D. ठीक आहे, काय आहे, TN बरोबर A plus N minus 1 D. आता या ठिकाणी मी तुम्हाला लिहून देतो, A म्हणजे काय, तर पहिला किंवा पहिले पद. ठीक आहे, पहिल्या क्रमांकाचा नंबर. त्याच्यानंतर D म्हणजे काय, D म्हणजे त्या संख्येमधील फरक. ठीक आहे, त्याच्यानंतर N म्हणजे काय, तर एकूण संख्या. ठीक आहे, एकूण संख्या. आता त्याच्यानंतर TN म्हणजे काय, तर TN म्हणजे काय, जे आपल्याला पद काढायचं आहे ते. ठीक आहे, जे पद आपल्याला काढायचं आहे ते. मग आता बघा या ठिकाणी ठरवायचं कसं, तर लिहून घेतो मी. बघा A कशा पद्धतीने ठरवायचं, D कशा पद्धतीने, N कशा पद्धतीने ठरवायचं आहे. ठीक आहे, मग प्रश्नामध्ये बघा 6ने भाग जाणारी, ठीक आहे, 6ने भाग जाणारी 3 अंकी, 3 अंकी. आता 3 अंकी म्हणजे काय, काय करावं लागेल, तर हा TN म्हणजे काय, आपण याला म्हणू शेवटची संख्या, शेवटची संख्या असं पण म्हणू शकतो. ठीक आहे, मग आता बघा 3 अंकी 6ने भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती असेल, मग कोणती संख्या असेल, TN बरोबर कोणती संख्या असेल, तर 996 असणार, असणार की नाही. ठीक आहे, मग आता त्यानंतर आपल्याला पहिले पद काढावे लागेल, पहिली संख्या 6ने भाग जाणारी पहिली 3 अंकी संख्या घ्यावी लागेल. तर काय आहे, A बरोबर किती येईल मग, 102 येईल, 102 दोनच येईल ना. त्याच्यानंतर आता D काढावं लागेल आपल्याला, एकूण संख्या विचारली ना, हा काढायचा आपल्याला. मग आता बघा फरक काढावा लागेल, फरक किती येईल मग, दिलेलंच आहे बघा 6ने भाग जाणारी, म्हणजे फरक काय येईल, D बरोबर 6. आता ही व्हॅल्यू या फॉर्म्युलामध्ये पुट करायचं, डायरेक्ट आन्सर मिळेल. ठीक आहे, आता बघा TN किती आहे? 996 बरोबर. ए किती आहे बघा 102 आपण काढलं होतं, अधिक एन काढायचं आहे, एन वजा 1 जशाला तसं. डी किती काढलं आपण? 6. ठीक आहे, आता सॉल्व कशा प्रकारे करणार बघा. या ठिकाणी मी 102 जशाला तसं लिहितो. ठीक आहे, अधिकला अधिक लिहिलं. आता बघा हे 6 या कंसाला गुणणार आपण, किती येईल? 6 एन येईल, त्याच्यानंतर वजाचा वजा 6 गुणिले 1 केलं तर 6 येईल. ठीक आहे, आता पुढे काय करायचं बघा, 102 मधून 6 वजा करायची डायरेक्ट. 102 मधून 6 वजा करायची किंवा या 6ला इकडे पाठवायचं. ठीक आहे, आपण सरळ 102 मधून 6 वजा करू. 102 मधून जर 6 वजा केले तर किती येईल? 96 येईल का? 96च येईल ना. ठीक आहे, 96 अधिक 6 एन बरोबर किती? 996. आता काय करायचं, हे 96 या साईडला घेऊन जायचं. ठीक आहे, हे 96 कुठे? या साईडला. तर मग काय होईल? वजाबाकी. मग 996 मधून 96 जर वजा केले तर किती येतील? 900च येतील, बरोबर 6 एन जशाला तसे. आता या 6ने 900ला भाग देऊ आपण. ठीक आहे, 6ने काय करायचं? 900ला भाग द्यायचं सरळ. मग बघा कितीने भाग जाईल? 15ने भाग जाईल. 15 सखे 90, किती आलं? 150 बरोबर एन. एन किती मिळालं? 150 मिळालं की नाही? एनची संख्या किती आली? 150. ठीक आहे, खूप सोपं आहे, फक्त फॉर्म्युला लक्षात असायला पाहिजे. बघा सेम टाईपचे क्वेश्चन आपण 2-3 घेऊ, म्हणजे तुमचे डाऊट क्लिअर होऊन जातील. बघा क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे, बीचा पगार 16,000 रुपये आहे. प्रत्येक महिन्याला पगार 720 रुपयाने वाढतो, तर 12 महिन्यानंतर त्याचा पगार किती रुपये असेल? बघा यापूर्वी सारखाच क्वेश्चन आहे आणि प्रिव्हियस इयरला विचारलेला हा क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर बघा बीचा पगार किती आहे? 16,000 रुपये, म्हणजे स्टार्टिंग पगार म्हणजे एची किंमत मिळाली आपल्याला 16,000 रुपये एची किंमत मिळाली. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रत्येक महिन्याला पगार कितीने वाढतो? 720 रुपयाने वाढतो, म्हणजे फरक मिळालं 720 रुपयाने वाढतो, तर या ठिकाणी डी बरोबर 720 मिळालं. ठीक आहे, त्याच्यानंतर 12 महिन्यानंतर, किती महिन्यानंतर? 12 महिन्यानंतर म्हणजेच किती? यांची किंमत मिळाली आपल्याला 12. ठीक आहे, नंबर ऑफ इयर 12 मिळालं. आता आपल्याकडे फॉर्म्युला आहे, काय आहे? TN बरोबर A plus N minus 1 D. सरळ व्हॅल्यू पुट करू. आता एनची किंमत किती आहे? 12. मग या ठिकाणी 12 लिहिलं आपण. ए किती आहे? 16,000 रुपये.
अधिकला अधिक लिहिलं. यांची किंमत किती आहे? 12 वजा 1 करायचं आणि डी किती आहे? 720. ठीक आहे, आता या ठिकाणी सॉल्व करू आपण. 16,000 मी जशाला तसं लिहिलं, 16,000 आहे ना, 1600 झालं हे. ठीक आहे, 16,000 आता क्लिअर आहे, बरोबर. 12मधून 1 वजा केला किती आलं? 11 गुणिले 720. ठीक आहे, आता काय करायचं बघा, 16,000 मी जशाला तसे लिहिले, अधिकला अधिक 11 गुणिले 720 करायचं. 11 गुणिले 720 केलं तर किती मिळते मित्रांनो? 7,920 मिळतात. ठीक आहे, 7,920 मिळालं. आता यांची करायची बेरीज. यांची बेरीज जर केले तर किती येतील? 23,920 रुपये. 23,920 रुपये. हे काय आहे? 12 महिन्याचा पगार. किती? 12 महिन्याचा पगार. 12 महिन्याचा पगार किती आहे? 23,920 रुपये. समजले? ठीक आहे, यामध्ये काय काढायचं आहे? सुरुवातीला प्रश्नामध्ये बघायचं, पगार दिलेला आहे म्हणजे स्टार्टिंगचा पगार, ए किंमत मिळाली, पहिले पद मिळालं. त्यानंतर त्यांच्यामध्ये फरक किती आहे? प्रत्येक महिन्याला वाढत जात आहे, म्हणजेच काय फरक? 720. काय विचारलं? 12 महिन्यानंतर, तर या ठिकाणी यांची किंमत मिळाली. ठीक आहे, अशा प्रकारे लक्षात ठेवावा लागतो. ठीक आहे, हा फॉर्म्युला महत्त्वाचा आहे आणि हा फॉर्म्युला आपण 10वीमध्ये शिकलेला आहोत. ठीक आहे, कोणता चॅप्टर आहे त्या चॅप्टरचं नाव माहिती असेल तुम्हाला, अंकगणितीय श्रेणी. अंकगणितीय श्रेणी तुम्ही बघू शकता, 10वीचा पुस्तक काढा, त्यामध्ये पहिलाच लेसन आहे अंकगणितीय श्रेणीवरती. ठीक आहे, बघा पुढचा क्वेश्चनकडे जाऊया आपण. बघा काय आहे प्रश्नामध्ये, मनीष पहिल्या दिवशी 6 मिनिटे धावला. तो प्रत्येक दिवशी धावण्याचा कालावधी आधीच्या दिवसापेक्षा 4 मिनिटे वाढवतो, तर धावण्याचा वेळ 42 मिनिटे होण्यास किती दिवस लागतील? सेम टाईपचा क्वेश्चन आहे आणि फॉर्म्युला पण या ठिकाणी सेम यूज करायचा आहे TNचा. आता पहिल्या दिवशी किती धावला तो? 6 मिनिटे, म्हणजे पहिले पद मिळालं ए बरोबर 6. त्याच्यानंतर प्रश्नामध्ये बघा, प्रत्येक दिवशी आधीच्या दिवसापेक्षा 4 मिनिटे वेग त्याचा वाढवतो. काय वेळ वाढवतो म्हणजेच काय, डी बरोबर 4. ठीक आहे, डी बरोबर 4च येईल. त्याच्यानंतर धावण्याचा वेळ 42 मिनिटे होण्यास किती दिवस लागेल? मग 42 मिनिटे होण्यास किती दिवस लागेल म्हणजे नंबर ऑफ डेज विचारलं, एन विचारलं, म्हणजे हे 42 मिनिटे म्हणजे काय असेल, TN बरोबर 42 असेल. एन काढायचं आपल्याला.
ठीक आहे, आता काय करायचं तर फॉर्म्युला यूज करायचं. बघा माहिती आहे सर्वांना फॉर्म्युला, TN बरोबर A plus N minus 1 D. TNची value टाका यामध्ये 42 बरोबर एची व्हॅल्यू 6 आहे, 6 अधिकला अधिक एन काढायचं आहे, एन वजा 1 जशाला तसं राहतील, डी किती आहे 4 या ठिकाणी पुट केलं. आता बघा काय करायचं, 6 जशाला तसं लिहिलं मी, या 4ने कंसाला गुणलं, सुरुवातीला 4 गुणिले एन केलं 4n वजा 4 गुणिले 1 केलं तर 4 आलं. ठीक आहे, हे मेथड सर्वांना माहिती आहे आणि हा 42 जशाला तसं लिहिलं. आता काय करायचं बघा, 42 मी या ठिकाणी जशाला तसं लिहिलं. आता 6मधून 4 वजा करा डायरेक्ट, किती येईल 2 येईल, अधिक 4n जशाला तसे राहतील. हे 2 या साईडला घेऊन गेलो आपण. ठीक आहे, 2 जर या साईडला घेऊन गेलो तर वजा होईल, मग 42मधून 2 वजा केले तर किती 40 राहतील, बरोबर 4n जशाला तसे. आता हे 4 इकडे जाऊन भागाकारामध्ये जातील, 40 भागिले 4 बरोबर एन. आता भागाकार केला तर किती येईल 4 10 40. यांची किंमत किती मिळाली 10, म्हणजे किती दिवस 10 दिवस. ठीक आहे, बघा अशा टाईपचे क्वेश्चन परीक्षेला विचारले जातात. ठीक आहे, त्यासाठी प्रॅक्टिस करावा लागतो. आणि हे क्वेश्चन कोणत्या लेवलचे आहे, 10वीच्या बेसिसवरचे आहे. ठीक आहे, आणि आपण आता TETमध्ये अभ्यास करत आहोत, त्यासाठी काय करावं लागेल, प्रॅक्टिस करावं लागेल, समजून घ्यावं लागेल. ठीक आहे, चला पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. सेम टाईपचा क्वेश्चन आहे, मला या ठिकाणी तुमचे पूर्ण डाऊट क्लिअर करायचं आहे. आता पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. बघा काय दिलेलं आहे, एका गावात 2010ला 4900 लोक साक्षर होते. या गावातील साक्षर लोकांची संख्या दरवर्षी 500ने वाढत असल्यास व साक्षर लोकांपैकी कोणाचाही मृत्यू 2020च्या शेवटी या गावातील एकूण साक्षर लोक किती असेल? म्हणजे मृत्यू 2020च्या शेवटी कोणाचाही झालेला नाही आहे. ठीक आहे, क्लिअर आहे ना? मग आता बघा सेम क्वेश्चन आहे आणि प्रिव्हियस इयरला विचारलेला हा क्वेश्चन आहे, TETमध्ये विचारलेला क्वेश्चन आहे. ठीक आहे, त्यासाठी अशा टाईपचे क्वेश्चनची प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. आता बघा यामध्ये काढायचं काय आपल्याला. ठीक आहे, हे जर समजलं तर कुठलाही प्रश्न आपण सॉल्व करू शकतो. ठीक आहे, बघा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. मग सुरुवातीला काय दिलेलं आहे, 4900 हे सुरुवातीचं आहे, म्हणजे ए बरोबर 4900 घेतलं, पहिला पद आहे ना. त्याच्यानंतर दरवर्षीने वाढते म्हणजेच डीची संख्या मिळाली, किती आहे 500 आहे, 500 लिहिलं.
त्याच्यानंतर काय विचारलं बघा, किंवा दिलेलं काय आहे, तर कोणाचाही मृत्यू झालेला नाही. मग आता आपल्याला या ठिकाणी ए मिळालं, डी मिळालं. आता दिलेलं काय आहे बघा प्रश्नामध्ये, 2010ला साक्षर किती होती? 4900. त्याच्यानंतर 2020च्या शेवटी एकही जणाचा मृत्यू झालेला नाही आहे. मग साक्षर लोकांची संख्या काढायची आहे. 2010 ते 2020 म्हणजे नंबर ऑफ इयर संख्या किती आहे? 10 वर्षाची आली की नाही? 2010 ते 2020 10 वर्ष. मग आता काढायचं काय आपल्याला, काय काढायचं आहे तर टी 10 काढायचं आहे. ठीक आहे, आता फॉर्म्युला आपल्याकडे आहेच, मग या ठिकाणी लिहून घेऊ टी एन बरोबर A plus N minus 1 D. आता टी एन म्हणजेच काय, टी 10 आहे की नाही, बरोबर. एची किंमत किती आहे 4900 अधिक एनची किंमत किती आहे 10 वजा 1 आणि डीची किंमत किती आहे 500. ठीक आहे, सॉल्व करू आता. 4900 मी जशाला तसं लिहिलं, अधिकला अधिक 10 वजा 1 केलं तर किती 9, आणि हे 500 गुणाकारामध्ये येतील. ठीक आहे, आता 4900 जशाला तसे आहे, अधिकला अधिक 9चा गुणाकार 5 सोबत केला, 9 5 45, 2 0 कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं 4500 आलं. आता सरळ यांची बेरीज करायची. 45 किती आहे 4900 अधिक 4500 किती येईल यांची बेरीज 9400 येईल. टी 10 म्हणजे एकूण साक्षर लोकांची संख्या किती मिळाली, किती मिळाली एकूण साक्षर, एकूण साक्षर किती आहे तर 9400 लोक. क्लिअर आहे. अशाच पद्धतीचे क्वेश्चन परीक्षेला विचारले जातात, त्यासाठी प्रॅक्टिस करायचं आहे. आणि तुम्ही दररोज आपल्या चॅनलवरती लाईव्ह किंवा रेकॉर्डेड व्हिडिओज बघत चला. ठीक आहे, आपण दररोज क्वेश्चन्स आपल्या या चॅनलवरती टाकत असतो. ठीक आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओज बघायचा आहे, समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, अशाच पद्धतीचे तुमचे डाऊट आणि ट्रिकी व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे, तर मग आता आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये अशाच पद्धतीचे आणि अशाच टाईपचे जे की परीक्षेला महत्त्वाचे आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातूनच आपण दररोज गणितावरचे व्हिडिओ टाकत आहोत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस सुद्धा करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर Like करून टाका. ठीक आहे, चला.